हाय गाईज, तर तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गाईज, आजचा व्हिडिओ मी यासाठी करते की आम्ही चाललो आहे भालगावला, ते आपल्या छत्रपती संभाजीनगरच्या जवळच आहे आणि महादेवाचं मंदिर आहे. खूप मंदिर आहेत, गणपतीचं आहे, त्यानंतर विठ्ठल रखुमाईचं आहे. तर आता एकादशी पण जवळ आली आहे आणि सोमवार पण आहे जवळ, त्यामुळे आम्ही असंच आम्हाला इच्छा झाली, त्यामुळे आम्ही चाललो आहे दर्शनाला. तर आम्ही काय काय करतो ते तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर खूप काही करणार आहे आम्ही आणि तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवते.
Spotify Premium is the best way to upgrade your listening experience. Enjoy your music fully when new play songs in any order. Download them offline.
आताच आम्ही बघा मंदिरात आलो आहोत आणि मंदिर आता चेंज झालंय. म्हणजे मागच्या वेळेस जेव्हा आम्ही आलो होतो ना तेव्हाचं मंदिर आणि आता खूप सुंदर केलंय मंदिर. तर मी तुम्हाला सगळा व्हिडिओ दाखवते. तर ए आपल्या संभाजीनगर पासून किती लांब आहे, किती अंतरावर आहे?
संभाजीनगरवरून एक सात आठ किलोमीटर.
हा, फक्त सात आठ किलोमीटरवरच आहे. तर जे पण संभाजीनगरचे लोक आहेत त्यांना माहिती असेल हे मंदिर, खूप जणांना माहिती आहे तसं तर. तर तुम्ही नक्की एकदा इकडे भेट द्या, दर्शनाला या.
तर गाईज हे बघा, हे महादेवाचं मंदिर आहे इथे खाली. तर गाईज आता आम्ही मंदिरात परि मंदिर परिसरात बसलोय आणि अं, मंदिर खूप छान आहे. उलट आता जास्त चेंज केलंय, म्हणजे आम्ही मागच्या वेळेस आलो होतो ना त्यावेळेस बाहेरचा वगैरे एरिया इतका हे नव्हता, डेव्हलप नव्हता, पण आता छान केलंय त्यांनी. बसायला वगैरे बेंच छान आहेत. आणि अं, तर खूप मस्त मंदिर आहे. आम्ही खूप वेळ आलो आहे इथे, खूप छान वाटतं. आणि तुम्ही बघितलं शिवलिंग किती मोठं आहे. तर तर तुम्ही आता व्हिडिओ अजून बघा, कारण की इथेच एंड नाही होणार आहे व्हिडिओ. घरी जास्तो मी तुम्हाला दाखवणार आहे की आम्ही काय काय केलं. आणि खास सांगते, मी ना रील काढाय म्हणजे आम्हाला रील पण काढायची होती, त्यामुळे मग आम्ही बाहेर आलो आहे. रील पण होऊन जाईल म्हणलं आणि महादेवाचं दर्शन पण होऊन जाईल. आणि आता एकादशी येते तर एकादशीचं तुम्ही बघितलंच असेल की विठ्ठलाचं पण मंदिर आहे, विठ्ठलाचं बी दर्शन होईल. असं सगळं झालं. आता रील कोणत्या कोणत्या काढतोय ते पण आम्ही तुम्हाला दाखवतो, नंतर घरी जातो सगळा व्हिडिओ दाखवतो. आत्ताच आम्ही खूप साऱ्या रील काढल्या आणि त्या रील पोस्ट होतील लवकरात लवकर. तर माझे ना insta I D मी तुम्हाला देऊन ठेवते, रील्सचा अकाउंट येते आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये ते असेल, तर लवकर जाऊन त्याला फॉलो करा. तर गाईज आत्ताच आम्ही घरी आलो, चेंज वगैरे केलं मी आणि रील्स वगैरे काढले आम्ही खूप. तर आम्ही त्यासाठीच गेलो होतो, म्हणजे आम्हाला रील्स काढायच्या होत्या. आमचं ठरलं होतं की एम I D सीमध्ये वगैरे जाऊन किंवा युनिव्हर्सिटीमध्ये जाऊन काढू, पण नंतर मग घरचे म्हणले की आपल्याला दर्शनाला पण जायचं आहे, तर मग तिथे पण तुमच्या रील्स होतील, त्यामुळे मग पण आम्ही तिथे गेलो, रील्स वगैरे खूप काढल्यात. तर आम मी आमच्या दोघांच्याही insta I D ना खाली मेन्शन करते डिस्क्रिप्शनमध्ये, तर तुम्ही पटापट जाऊन त्याला फॉलो करा, सगळ्या रील्स येणार आहेत. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. बाय.